नमस्कार मंडळी, शिऱ्याचे कथा विश्व या कथा मालिकेत कथेचं नाव आहे बाप जन्म. लेखिका आहेत सौ बीना बाचल. मुकुलच्या घरी लग्न होऊन आलेली मेधा अगदी दुधात साखर विरघळावी अशी केव्हा विरघळून गेली तिचं तिलाच समजलं नाही. मुकुलचं कुटुंब म्हणजे थोडं थोडकं नव्हे, चांगलं दहा पंधरा माणसांचं खटलं. त्याचे आई बाबा, काका काकू, आजी आजोबा, चुलत बहीण भाऊ, सख्या दोघी बहिणी, एक मोठा दादा वहिनी, म्हणजे विचार करा केवढा गोतावळा. पण सगळे अगदी आनंदाने राहायचे. त्यास त्यात मुकुल सगळ्यात लहान आणि सर्वांचा लाडका. त्याच्यावर विशेष जबाबदारी अशी काही यायचीच नाही. मेधाशी लग्न झालं तेव्हाही सगळे त्याला आणि मेधाला चिडवतच होते. मेधा, सांभाळ बाई आता मुकुलला, तुझा नवरा असला तरी घरातला सर्वात छोटा मेंबर आहे तो, अगदी लाडोबा. आता तू किती लाड पुरवतेस की पुरवून घेतेस पाहूयात. म्हणता म्हणता दिवस सरले आणि आज मुकुल मेधाच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आलाही. त्यामुळे दिवसभर घरात गडबड, विशेष स्वयंपाकाची धामधूम वगैरे होतीच. संध्याकाळी केक कापणे वगैरे झालं आणि मुकुल मेधाने ते दोघे आई बाबा होणार आहेत ही गोड बातमी दिली. झालं. आधीच एवढ्या तेवढ्या कारणाने घरात नुसता गलका असायचा. आजच्या बातमीने तर उधाण आलं सर्वांच्या उत्साहाला. मेधाची तर दृष्टच काढली सगळ्यांनी मिळून आणि सोबत गोड दटावणी देखील. आता अवघड काम बंद, आराम सुरू, उत्तम जेवण, व्यायाम, दूध, फळं, एक ना दोन. मेधाला ऐकूनच दम लागला. बाप रे, किती हा उत्साह, किती प्रेम. एवढ्यात मुकुलला सगळ्यांनी घेरलं. आता तुझी ही लाडोबाची पदवी लवकरच हँडओव्हर होणार आहे, तेव्हा जरा मोठ्यांसारखा वाग, मेधाची काळजी घे. मग मुकुलनं झटकून टाकले नेहमीप्रमाणे. छ्या, मी काय वेगळी काळजी घेणार आहे मेधाची, तुम्ही सगळे असताना मला वेगळं काही करायची गरज तरी आहे का? मेधाला नाही म्हटलं तरी मुकुलचं बोलणं खटकलं. बाकी सगळं छान आहे, पण हा जो बेफिकीर स्वभाव आहे ना ह्याचा, तो काही रुचत नाही मला. कधीही कसलीही जबाबदारी नको, स्वतःहून कुठलं काम नको. शिवाय शिक्षण, नोकरी हे देखील अगदी नशिबानं इतकं सुरळीत झालं याचं की ना कसली वळणं ना अडथळे, अगदी गुळगुळीत डांबरी रस्त्यासारखा जीवनाचा प्रवास. अर्थात घरात इतकी मोठी माणसं आहेत, त्यामुळे काम किंवा जबाबदारी मुकुलपर्यंत येईस्तोवर पूर्णही झालेलं असतं. त्यामुळे त्याला तरी काय दोष देणार म्हणा. मेधाचं मनातल्या मनात चालू होतं सगळा सगळं, पण प्रत्यक्षात मात्र तिनं हसून प्रसंग साजरा केला. रात्री दमून दोघं बेडरूममध्ये आल्यावर मुकुल लगेच झोपण्याच्या तयारीत होता.
मुद्दाम मेधाच त्याच्याजवळ गेली. मुकुल, आता आपण आई बाबा होणार होता. अरे मला वाटलं की तू माझी काळजी घ्यावीस, मला काय हवं नको ते विचारावंस, थोडी जबाबदारीनं वाग ना. बघ सगळे किती काळजी घेत आहेत आता माझी, पण मला तूही माझ्याकडे लक्ष द्यायला हवं आहेस. मेधा त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. ए वेडाबाई, अगं मी काळजी घेतली काय किंवा घरातल्या सर्वांनी घेतली काय, सारखंच तर आहे. तू जरा जास्तच विचार करतेस आणि मी आहेच की तुझ्यासोबत. मुकुलने विषयच संपवला. तुला ना कधीही मी काय म्हणते ते समजणार नाही, जाऊ देत म्हणत मेधा फुरंगटून त्याच्याकडे पाठ करून झोपली. पुढील सगळे दिवस महिने सर्वांनी मेधाची खूप काळजी घेतली. तिला काय हवं नको ते विचारलं, वेळोवेळी डॉक्टरांकडे नेलं, पण ह्यात मुकुल कुठेच नसायचा. अर्थात त्याला त्यात काळजी नव्हती असं नाही, पण नेहमीप्रमाणेच कोणीतरी आहे ना सोबत, मग झालं तर, ह्या विचारानं तो निर्धास्त असायचा. असे सात आठ महिने कधी निघून गेले कळलंही नाही आणि मेधाची माहेरी पाठवणी झाली. मेधा गेल्यावर मुकुलला घर फार रिकामं वाटत होतं, पण आता मेधा नाही म्हणून सगळे अजूनच काळजी घेत होते त्याची. आठ दहा दिवस गेले असतील आणि एका संध्याकाळी मेधाचा फोन आला मुकुलला. मुकुल, ये ना रे इकडे, मला फार अस्वस्थ वाटतंय. कधी नव्हे ते मेधाचा आवाज थोडा खोल गेल्यासारखा वाटला. दुसऱ्याच दिवशी मुकुलनं ऑफिसमध्ये चार दिवसांची सुट्टी घेतो म्हणून कळवलं आणि सासूरवाडीला गेला. मेधाला पाहून त्याला जाणवलं की आठ दहा दिवसात मेधा अगदी सुकून गेलेल्या फुलासारखी झाली आहे, की आज तिच्याभोवती आपल्या घरातल्यांचा गराडा नाही म्हणून आपण प्रथमच तिच्याकडे असं निरखून पाहतोय. मुकुल आल्यानं मेधा थोडी सुखावली खरी, पण आता दिवस भरत आल्यानं तिला छोटी छोटी कामं करणंही मुश्किल झालं होतं. खुर्चीत उठता बसताना द्यावा लाग बसताना द्यावा लागणारा जोर, रात्री सतत चाळवलेली झोप, बाथरूमच्या वाढलेल्या फेऱ्या, एक न दोन. मुकुलला तिच्याकडे बघून खूप वाईटही वाटत होतं आणि अपराधीही. आपण जरा जास्तच बिंदास होतो की काय ह्या सात आठ महिन्यात, की सतत घरातलं आहे कोण काळजी घ्यायला म्हणून निवांत होतो. एक दोन वेळा सोडलं तर आपण तिच्यासोबत डॉक्टरांकडेही कधी गेलो नाही. मुकुलला स्वतःचाच खूप राग येत होता, पण आता काय उपयोग. आज सकाळीच मेधाला थोडं पोटात दुखू लागलं म्हणून तिची आई आणि मुकुल तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलं. मेधाची आई समजून गेली की ती वेळ आली आहे. तिनं मुकुलला सांगितलं की मी अर्ध्या तासात घरून मेधाचं सामान घेऊन येते, तोवर तिच्यासोबत थांबा. आई निघून गेली तसा मुकुलचा धीर सुटू लागला. मेधाला कळा सुरू झाल्या होत्या आणि आत्ता कुठल्याही क्षणी तिला ओटीमध्ये न्यावं न्यावे लागणार होते. तेवढ्यात नर्सेस आणि डॉक्टरांची धावाधाव झाली आणि त्यांनी तिला आत नेले. मुकुलने डॉक्टरांना खूप रिक्वेस्ट केली म्हणून त्यालाही ओटीमध्ये नेण्यात आलं. तोही मास्क आणि ओटीची आवश्यक ती काळजी घेत एका कोपऱ्यात उभा राहिला. मेधाच्या प्रसवकळा आता चांगल्याच वाढल्या होत्या. डॉक्टर नर्सेस तिला आवश्यक सूचना देत होते. तिला दीर्घ श्वास घ्यायला सांगत होते. थोडा जोर दे पोटावर म्हणून सांगत सतत सांगत होते. मेधा आता अक्षरशः कळवळत होती आणि ते पाहून बाजूला उभ्या असलेल्या मुकुलच्या पायाला कंप सुटला होता. किती त्या वेदना, देवा, सुखरूप सुटका कर माझ्या मेधाची. मुकुलच्या डोळ्यात पाणी रडत होतं, पण तो ते निपटून टाकत स्वस्थ उभा होता. अखेर मेधाची सुटका झाली आणि छोट्या पिल्लूचं आगमन झालं. त्याच्या रडण्यानं पूर्ण ऑपरेशन थिएटर भरून गेलं आणि नर्सेस त्या पिल्लूला साफ करण्यासाठी आणि बाहेर घर इतर घरातल्यांना आनंदाची बातमी द्यायला निघून गेल्या. मुकुलने मात्र मेधाकडे धाव घेतली आणि तो ओक्साबोक्शी रडू लागला. मेधा, मेधा, मला माफ कर गं. मी तुझी नऊ महिने काळजी घेतली नाही, तुझ्यासोबत वेळ घालवला नाही, स्वतःची जबाबदारी जाणली नाही. आता समजतंय एका बाळाला जन्म देणं ही केवढी मोठी गोष्ट आहे ते. ह्याची उतराई कसा होऊ मी आता? फक्त एवढंच प्रॉमिस करतो की पुढल्या जन्मी नक्की मी तुझ्या बाळाची आई होईल. मेधा दमून गेली होती तरी तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आज तिच्या पिल्लूसोबत एक बाप जन्मही झाला होता.